राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि रांजणगाव वासियांचं जाहीर अभिनंदन करतो की पावसाचं वातावरण असताना सुद्धा आपल्यातला जोश आणि जल्लोष बघितल्याच्या नंतर, तुमच्यातला उत्साह बघितल्याच्या नंतर आणि खास करून पुरुषांपेक्षाही महिला भगिनींचा जो उत्साह होता तो वाखाणण्याजोगा होता. म्हणून महिलांसाठी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. अशोकप्पांनी सांगितल्याप्रमाणे या राज्यामध्ये आणि देशामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं आपण महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण महिनाभर हा उत्सव साजरा करतो आहोत. सतत चोवीस वर्ष हा उत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं साजरा केला जातो. प्रथेप्रमाणे चोवीसवं वर्ष असताना याही वर्षी आपण महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीचा महिनाभराचा उत्सव अक्षय तृतीया दिनांक दहा मे दोन हजार चोवीस ला संभाजीनगरच्या आकाशवाणी जवळच्या महात्मा बसवेश्वरांच्या चौकामध्ये झेंडावंदन करून सुरुवात केली आणि राज्यभर प्रचंड मोठ्या जल्लोषामध्ये गावागावात शिवा संघटनेच्या वतीने भव्य मिरवणुका काढून हा जयंती उत्सव मोठ्या उल्हासानं साजरा झाला. बांधवांनो, आज नऊ जून आहे. आपण अनेक जण शेतकऱ्यांची मुलं आहोत, आपल्याला माहिती आहे सात जूनला मिरग निघाला. पावसाळ्याचं वातावरण आहे. साधारणतः सात जूनच्या नंतर पावसाचा भरवसा नाही आणि म्हणून आपण बघितलं यावर्षी तर पाच जून पासूनच पाऊस सुरू झाला. साधारण दररोज मी पाच जून पासून जिथे जिथे मिरवणुका जातो तिथे पाऊस पडतो आहे. आणि या पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा न डगमगता मध्यमवर्गीय कामगार वर्ग असतानाही रांजणगावमध्ये मोठ्या जल्लोषानं या ठिकाणचे शिवा संघटनेचे पदाधिकारी असतील किंवा जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी असतील किंवा आपण सर्वजण असाल, मोठ्या उल्हासानं या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला. आमच्या अशोक आप्पांनी खंत बोलून दाखवली.
आता मला असं वाटतं त्यावर बोलण्याची आवश्यकता नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे काही लाखांनी नव्हते किंवा जंगलामध्ये वाघ एकटाच असतो, मेंढराचा कळप असतो. आणि मला असं वाटतं इथं बसलेली जी मंडळी आहे ही विचाराची मंडळी आहे. आपण ग्रामीण भागातल्या भाषेमध्ये जर आपल्याला बोलायचं असेल तर ही बियाची कणसं आहेत. बियाची कणसं आपल्याला समजतात. जरी शहरामध्ये राहायला आलो असो तरी आपल्याला माहिती आहे, बळद भर ज्वारी असेल तरी त्याची तुलना दहावीस बियाच्या कणसासोबत सुद्धा होत नाही, कारण एक बियाचं कणीस एक बळद भरू शकतंय. आणि माझ्या दृष्टीने इथं बसलेला प्रत्येक माणूस असेल हा वीरशैव धर्माचा स्वाभिमानी आहे, महात्मा बसवेश्वरांच्या विचारांनी भारावलेला आणि शिवा संघटनेच्या पवित्र झेंड्याखाली एकवटलेला प्रत्येक मावळा हा लाख मोलाचा आहे. पण अशा मावळ्यांच्या माध्यमातून संख्या कमी का अधिक हे न पाहता सातत्याने कुठलाही खंड न पडू देता गेली चोवीस वर्ष हा उपक्रम चालवला जातोय, हेही काही कमी नाही, या ठिकाणी आपण मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून मित्र, महात्मा बसवेश्वरांची जयंती हे एक निमित्त आहे, हे आपल्यासाठी एक साधन आहे, ज्या साधनाच्या माध्यमातून समाजाची एकजूट विचाराची भक्कम पकड निर्माण करत या समाजाला भविष्याची दिशा देण्याचं काम शिवा संघटनेच्या माध्यमातून आपण राज्यभर आणि देशभर करतो आहोत. उल्लेख झाला महात्मा बसवेश्वरांचा विचार. आताच नुकतं आपल्याला माहिती आहे, एकतीस मे ला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची सुद्धा दोनशे नव्याण्णवी जयंती झाली. आपण कल्पना करा, आपण विचार करा, महामानवांच्या जयंत्या साजऱ्या होताना संपूर्ण महामानवांच्या जयंत्या संपूर्ण बहुजन समाजाने एका जुटीनं केल्या पाहिजे असं आपण सांगत असताना सुद्धा आजही प्रत्येक महामानव त्या त्या जातीमध्ये अडकून ठेवलेला आहे.
आणि मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील किंवा आपले महात्मा बसवेश्वर असतील, या सगळ्या महामानवांनी मानव जातीसाठी काम केलं. बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी समतेचा संदेश दिला. त्यांच्या जीवनावर आपण वर्षानुवर्ष जरी बोलत राहिलो तरी त्यांचं कार्य आपल्याला सांगायला वेळ पुरणार नाही. किती वर्ष जगले महात्मा बसवेश्वर, कल्पना करा. आम्ही आज जयंती साजरी करताना त्यांच्या जीवन चरित्राचं अवलोकन केलं पाहिजे. मित्रो, महात्मा बसवेश्वरांच्या जीवन चरित्रावर आणि चित्रावर सुद्धा अलीकडच्या काळामध्ये काही मंडळी प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. महात्मा बसवेश्वरांचा जन्म इसवी सन अकराशे एकतीस ला झाला आणि महात्मा बसवेश्वरां हे शिवैक्य इसवी सन अकराशे सदुसष्ट ला झाला. म्हणजे जेमतेम तीस पस्तीस वर्षाचं आयुष्य आहे. परंतु एवढ्या कमी आयुष्यामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जगाला क्रांतीची ज्योत पेटवून दिली, विचाराचा वारसा दिला. आणि अशा महामानवांच्या कार्याचा आदर करताना मी आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण आपल्या लेकराचा सुद्धा वाढदिवस पहिलाच करतो. फार उत्साही असेल तर दुसरा तिसरा करेल. मी आपल्याला विचारणार आहे, आपल्याला आपल्या वडिलांचं नाव माहिती आहे, आजोबाचं माहिती आहे, फार तर पंजोबाचं माहिती आहे, खापर.